समाजवादी पक्षाचे नेते अबु आझमी यांनी केलेल्या औरंगजेबाच्या कथित उदात्तीकरणावरून आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रचंड गदारोळ झाला. मात्र विधानसभेमध्ये सत्ताधारी आमदारांनी अबु आझमी यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याचा तसंच त्यांना हे अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करण्याची मागणी लावून धरली.
धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारेकऱ्याचं म्हणजे औरंग्याचं गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं. खरं म्हणजे अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे. अबू आझमीचा धिक्कार करतो. अबू आझमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी ए थांबा ना. आणि म्हणून अबू आझमीने यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळी देखील हा वारंवार अबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो. म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही आहे, देशद्रोही आहे. आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आझमी याला नाहीये. म्हणून याला निलंबित झालं पाहिजे, याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अबू आझमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ज्या अबू आझमीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांचा अपमान केलाय आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण केलंय त्याला निलंबित करावं आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, या मागणीला आम्ही सगळं सभागृह आम्ही पाठिंबा देतोय आणि म्हणून अबू आझमींचं निलंबन करावं ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
सत्ताधारी आमदारांनी या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतल्यावर विरोधी पक्षाच्या आमदारांनीही या भूमिकेचं समर्थन केलं. या मुद्द्यावरून विधानसभेत प्रचंड गदारोळ सुरू राहिल्यानं कामकाजात वारंवार व्यत्यय येत राहिला. त्यामुळे कामकाज वारंवार तहकूब करावं लागल्यावर अखेर विधानसभा अध्यक्षांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करत असल्याची घोषणा केली.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल.
अबु आझमी यांनी केलेल्या वक्तव्यावरून शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांच्या विरोधात ठाण्यामध्ये वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी आझमी यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केला. अबु आझमी यांच्यावर सरकारनं खरोखरच कारवाई करून दाखवावी अशी भूमिका शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मांडली.
औरंगजेबची प्रशंसा करत असताना माझा आग्रह हा राहील की तत्कालीन राज्यपाल कोश्यारी साहेबांनी जी प्रथा पाडलेली आहे, मग महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान असेल, सावित्रीबाई फुलेंचा अपमान असेल, छत्रपती शिवरायांचा अपमान असेल, महाराष्ट्राचा अपमान असेल, महाराष्ट्राच्या विधानसभेचा अपमान असेल, तिथपासून आतापर्यंत कोरटकर असतील, सोलापूरकर असतील किंवा अबू आझमी असेल, सगळ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे.